श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली, आई नारायणी आणि माय रेकी ग्रँडमास्टर प्राजक्ताताई यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. प्राजक्ताताई, सर्वप्रथम मला आपल्याला आत्मवंदन करावंसं वाटतं. Thank you so much, तुम्ही आम्हाला एवढ्या छान अशा डिव्हाइन पाथवर आणलात. एक माणूस म्हणून आपण आम्हाला घडवत आहात. ॲक्च्युली ह्या कॉस्मॉस ग्रुपमध्ये मला मी कशी आले I don't know. माझी एक मैत्रीण आहे, कदाचित मला असं वाटलं तिने मला ह्या ग्रुपवर म्हणजे ॲड केलं असेल वगैरे. मी म्हटलं स्वामींचा ग्रुप आहे, मी आधी एक समर्थांच्या सेवेमध्ये आहेच, म्हणजे त्यांनी मला सेवेमध्ये आणलेलं आहे. मग माझा ह्या गोष्टीवर विश्वास आहे की हां, तू पुढे जा, तुला आता ह्याची गरज आहे, असं महाराजांनी प्रत्येक वेळी मला एक मार्ग दाखवला आहे. तो हा मार्ग असेल कदाचित असं मला वाटायचं. मी नेहमी मेसेजेस वगैरे कॉस्मॉस ग्रुपवरचे रीड करायचे, पण काही म्हणजे ह्या महिन्यामध्ये मला नेहमीच सारखे रेकीचे असे मेसेजेस इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर यायला लागले. म्हणजे मी अननोन होते की प्राजक्ताताई रेकीशी रिलेटेड आहेत हे मला माहीत नव्हतं. आणि अचानक मला कळालं, म्हणजे मी अजून एका मनकी शक्ती म्हणून एका ग्रुपला ॲड होते, तर तिथे मला असं थोडंसं जाणवलं, हां एका असतं काहीतरी मनकी शक्ती. तर बरोबर महाराजांनी मला प्राजक्ताताईंना भेटवणं म्हणजे हा योगायोग नाही आहे, तर महाराजांनी हे सगळं घडवून आणलं. आणि नंतर मला रेकी मॅम घेतात हे कळालं आणि मी तसा खूप विचार केला, करू का नको, करू का नको. आणि रेकी केल्यानंतर खरंच माझ्या आयुष्यामध्ये खूप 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 पॉझिटिव्ह आणि खूप छान असे बदल झाले. मी अगोदर म्हणजे खूप अशी ओव्हर थिंकिंग करायची, दुसऱ्याचा जास्त विचार करणं आणि खूप निगेटिव्हिटीनं भरलेली होते. म्हणजे एवढं सगळं असताना आधी काहीच नव्हतं, आता खूप काही आहे, तरीही ओव्हर थिंकिंग करून स्वतःला त्रास करून घेणं. जसं प्राजक्ताताई म्हणतात की तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका दुसऱ्यासाठी किंवा काही असेल, स्वतः ग्रो होण्याचं बघा. तर त्या पद्धतीने जसं मी रेकी स्टार्ट केली, माझी आत्ताच रेकी लेवल वन झालेली आहे आणि लगेच फॉर्च्युनेटली मला हा चान्स मिळाला की मी नारायण शक्ती कवच जे साधना आहे ती माझ्याकडून गुरूंनी करून घेतली. त्याबद्दल मी प्राजक्ताताईंची मनापासून आभारी आहे.
तर रेकीमुळे म्हणा असं म्हणजे एक वेगळी एनर्जी मला जाणवते, एक फ्रेशनेसपणा जाणवतो. म्हणजे जरी पहाटे उठले तरीही दिवसभर फ्रेश असते, थोडी झोप आल्यासारखी होते पण तरीही खूप फ्रेश वाटतं आणि खूप पॉझिटिव्हिटी वाटते. महत्त्वाचं म्हणजे मी शांत खूप झाली आहे आणि आता माझ्या स्वतःच्या प्रोग्रेसवर माझं खूप लक्ष आहे. आणि आणि एक गोष्ट घडते की मला नेहमी वाटतं की something is there, somebody is there who is helping me out. So एक इंट्युशन म्हणतो ना, तसं एक जाणवतं मला की आहे कुठेतरी कुणीतरी मला मदत करते वगैरे. आणि अशा गोष्टी घडत आहेत की आयुष्यामध्ये की हां, कोणते तरी बुक्स पुढे येणं. लाईक मी आत्ताच एक बुक वाचलं जोसेफ मर्फी यांचं सुप्त मनाची, जे सुप्त मन जे आहे त्याची ओळख म्हणून आहे. म्हणजे अशा रेकीमुळं अशा गोष्टी आयुष्यात घडत आहेत, एक पॉझिटिव्हिटी मिळते, एक इंट्युशन मिळते आणि खूप खूप फ्रेश वाटते. त्यासाठी मी प्राजक्ताताईंची खूप खूप मनापासून आभारी आहे. एक माणूस म्हणून जगायला आपण एक खूप छान असं माणसांच्या मनामध्ये उमेद निर्मिती करत आहात, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे आपली. Thank you, thank you, thank you.